नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 4540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4531 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 186 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4640 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4701 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4495 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4735 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 303 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4820 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 444 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4765 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 762 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 4621 क्विंटलची, कमीत कमी दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4752 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 257 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 2571 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 4620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4680 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4220 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4760 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4619 रुपये क्विंटल. अहिल्यानगर सोयाबीन लोकल, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. तरी होते 2 ऑगस्ट 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.